नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agrowon मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, कांदा, बाजरी आणि टोमॅटो पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. यू एस डी एच्या अहवालानंतर सोयाबीनच्या बाजारातील मंदी वाढली होती. सोयाबीनचा भाव गेल्या चार वर्षातील निचांकी पातळीवर पोहोचला होता. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचे वायदे आज दुपारी नऊ पॉईंट चोपन्न डॉलर प्रतिबुशेल्सवरती होते, तर सोयाबीन तीनशे दोन डॉलर प्रतिटनांवरती होते. देशात सोयाबीन दबावातच असून सोयाबीनला आजही चार हजार शंभर ते चार हजार चारशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. आंतरराष्ट्रीय पातळीवर उत्पादन वाढीच्या अपेक्षेने सोयाबीन बाजारात मंदी आहे. सोयाबीन बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. जागतिक बाजारात घटलेली मागणी आणि पुरवठा वाढीच्या अपेक्षेने बाजारात मंदी आहे. कापसाचा भाव गेले महिनाभर सत्तर सेंटच्या खालीच दिसत आहे. जागतिक अर्थव्यवस्थेत सध्या अनिश्चित परिस्थिती असल्याने त्याचा परिणाम कापसाच्या भावावर दिसून येत आहे. आज दुपारपर्यंत कापसाचे वायदे अडुसष्ट पॉईंट एक्क्याण्णव सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होते. देशातील बाजारातही सप्टेंबरचे वायदे सत्तावन्न हजार एकशे तीस रुपये प्रतिखंडीवर आहेत, तर बाजार समित्यांमधील भाव सात हजार ते सात हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान होते. कापूस बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. देशातील बाजारात वाढलेल्या भावात कांद्याचा उठाव काहीसा कमी झालेला दिसतोय. त्याचा दरावरही परिणाम दिसून आला. कांद्याचा भाव तीन हजारांच्या पातळीवरून गेल्या दोन आठवड्यात नरमला आहे. सध्या कांदा दोन हजार दोनशे ते दोन हजार सातशे रुपयांच्या दरम्यान आहे. कांद्याची निर्यात किमान निर्यात मूल्य आणि निर्यात शुल्कामुळे कमी झालेली आहे. तरीही कमी पुरवठा आणि मागणी यामुळे कांदा बाजारातील दराची स्थिती कायम राहू शकते असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. बाजरीच्या बाजारातील स्थिती गेल्या दोन महिन्यांपासून कायम आहे, तर दुसरीकडे बाजरीला पावसामुळे काहीसा कमी उठाव मिळत असल्याचे व्यापारी सांगत आहेत. याचा परिणाम बाजरीच्या भावावर दिसून येत आहे. बाजारातील आवक सध्या सरासरीपेक्षा कमीच आहे, मात्र बाजरीचा बाजार स्थिर आहे. सध्या बाजरीला सरासरी दोन हजार चारशे ते दोन हजार नऊशे रुपयांचा भाव मिळतोय. बाजरीची आवक खरीपातील माल येईपर्यंत आणखी कमी होण्याची शक्यता आहे, त्यामुळे दरातही काहीशी वाढ अपेक्षित आहे असा अंदाज बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. टोमॅटोच्या भावावरील दबाव आजही कायम होता. बाजारातील टोमॅटोची आवक वाढल्याचा परिणाम दरावर दिसून येत आहे, त्यामुळे टोमॅटोच्या भावावर दबाव आला. राज्यातील सर्वच भागात टोमॅटोची आवक वाढत आहे, त्यामुळे टोमॅटोला सरासरी एक हजार सहाशे ते दोन हजार चारशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. टोमॅटोची बाजारातील आवक पुढील एक दोन आठवड्यात पुन्हा वाढण्याचा अंदाज आहे असे बाजारातील व्यापारी सांगत आहेत. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.